मग मिरचीची भजी करते. ह्या मिरच्या आणल्यात मोठ्या मोठ्या, धुवून स्वच्छ घेतल्यात आणि आता चिरून घ्यायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे आपल्याला चिरून घ्यायचे. मी सगळं चिरून घेते. मिरच्या सगळ्या मी चिरून घेतलेल्या आहेत, अशा उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. ही आपल्याला बटाट्याची भाजी बनवायची आहे. जशी आपण वडे करतो, वड्यामध्ये भाजी भरतो, तीच बटाट्याची भाजी आहे. ही भाजी मिरचीमध्ये भरायची, नंतर बेसनमध्ये घोलून त्याची भजी टाकायची. हे बेसन घेतलेलं आहे मी. तर बेसनमध्ये थोडीशी हळद टाकूया, जराशी मिरची पावडर टाकते, एकदम थोडी. चवीनुसार ह्याच्यात मीठ टाकायचं, पाणी टाकून हलवून घ्यायचं. पीठ आपलं बनवून झालेलं आहे ह्या प्रकाराने, जास्त पातळ पण नाही, जास्त घट्ट पण नाही. आता या मिरचीमध्ये आपण भाजी भरून घेऊया, बटाट्याची भाजी. अशी मिरचीमध्ये भाजी भरून घ्यायची बटाट्याची. सगळी भाजी मी, सगळ्या मिरच्या मी अशाच भरून घेणार आहे. सगळ्या मिरचीत मी भाजी भरून घेतलेली आहे बटाट्याची आणि गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता भजी करून आपण तेलामध्ये सोडूया. तेल गरम झालेलं आहे. एक चमचा तेल मी ह्याच्यामध्ये पिठामध्ये टाकते. पिठामध्ये एक चमचा तेल टाकल्याने भजी कुरकुरीत होतात. आता आपण मिरची पिठामध्ये घोळून तेलामध्ये सोडूया. तेल गरम झालेलं आहे. दुसरी मिरची पण टाकते तेलात. मिरची आपली दोन्ही साईडने भाजून झालेली आहे. आता काढून घेते. मिरची बघा किती मस्त फुगली ती. तेल सगळं नितळून घ्यायचं. मिरचीचे भजी आपले झालेले आहे. मिरचीचे भजी आपले झालेले आहेत. तुम्हाला जर आवडले तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.